या मालिकेच्या 2 जानेवारीच्या भागामध्ये आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, अखेर तो क्षण येत अंकुश अबोलीने संगनमताने अखेर बहुरूप्याला सत्यामध्ये समोर आणलेलं असतं. इकडे अंकुश रूममध्ये बसलेला असतो. आजी विचारत असते, काय रे अंकुशा, कशी आहे अबोली? पण अंकुश आपल्याच विचारात असतो. रमा म्हणत असते, अंकुश अरे काय विचार करतोयस? पण अंकुश सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतो. आत्तापर्यंत अबोली त्याला जे जे काही बोलली त्या सगळ्या गोष्टी त्याच्या डोक्यामध्ये अगदी एखाद्या चित्रपटासारख्या चालू असतात आणि काहीतरी अबोली मला सांगण्याचा प्रयत्न करते हे त्याला समजतं. रमा म्हणते, अंकुश तू इतका विचार करू नकोस बरं. आजी म्हणते, हो अंकुशा, तिकडे अबोलीची अवस्था ही, इकडे तू विचार करतोयस, आमचा जीव तर अगदी मेटाकुटीला येतोय, नको रे बाळा एवढा विचार करूस. आता रमा अंकुशला चहा देते आणि म्हणते, तू खाऊन घे बरं, नंतर तुला अबोलीला पण खाऊ घेऊन जायचंय ना. तोपर्यंत इकडे आता अंकुश पेपर वाचतो आणि पेपरमध्ये एका वाघाने खूप थैमान घातलंय गावात अशी बातमी असते आणि अंकुशला अबोली बोललेलं आठवतं. अबोलीने जे सांगितलेलं असतं की मी इथून बाहेर पडले होते हॉस्पिटलमधून, एका वाघाच्या गुहेत गेले होते आणि त्या गुहेचा ॲड्रेस पण तिने इकडून डावीकडे वळून तिकडे उजवीकडे वळून असं पद्धतशीररित्या ॲड्रेस सांगितलेला असतो. अंकुश विचार करतो, या सगळ्यामध्ये अबोली मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती आणि ती ज्या ज्या वेळेला मला वस्तू मारण्यासाठी घेत होती तर त्या वस्तू काही हलक्याच वस्तू होत्या, जड वस्तू आली तर ती वस्तू घेत नव्हती. म्हणजे अबोलीच्या डोक्यावरती परिणाम नाही झालेला आहे, अबोली नॉर्मल आहे. आता मला अबोलीला भेटून सगळ्या सत्याचा उलगडा करायलाच पाहिजे असा विचार करत अंकुश ताबडतोब उठतो आणि तितक्यात रमाजवळ जातो. रमा म्हणते, काय रे अंकुश? यावरती अंकुश म्हणतो, रमा मी ना आत्तापर्यंत ऑब्झर्व केलेली गोष्ट तुला सांगतो, मला असं वाटते अबोलीच्या डोक्यावरती बिलकुल परिणाम नाही झालेला आहे. कारण बघ ना, मी आत्ता गेलो ना तेव्हा ती मला काहीतरी सांगत होती की ती बाहेर पडली होती, काय गोष्ट होती, पण ती काय सांगत होती मला कळलं नाही. आणि ती मला ज्या वेळेला वस्तू मारायला लागली ना त्यावेळेला ती मला एकदम हलक्या वस्तू मारत होती. म्हणजे मी या सगळ्या प्रकरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर बदलला ना तर माझं असं लक्षात येतंय की अबोलीला समजून घेण्यामध्ये मी काहीतरी चूक करतोय, मला या सगळ्यामध्ये वेगळ्या दिशेने विचार करायला पाहिजे. रमा काहीतरी गडबड आहे, अबोली मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते, मी येतोच असं म्हणत अंकुश रमाला त्याच्या मनामध्ये ज्या शंका कुशंका असतात त्या सांगतो आणि ताबडतोब अबोलीला भेटण्यासाठी आणि निघतो. आणि निघताना तो एक वाक्य बोलतो की मला असं वाटतंय जर का अबोली व्यवस्थित आहे आणि ती तरीसुद्धा मेंटल हॉस्पिटलला भरती झाले म्हणजे या सगळ्यामागे कोणीतरी एक व्यक्ती आहे जी अबोलीला मदत करते आहे हॉस्पिटलमधलीच. मग ती व्यक्ती कोण आहे आणि त्या व्यक्तीकडून कदाचित आपल्याला अबोलीचं सत्य समजेल, मी येतोच रमा असं म्हणत अंकुश ताबडतोब आता मात्र हॉस्पिटलच्या दिशेने निघतो. रमा इकडे विचार करते काय चाललंय काय नाही काहीच कळत नाही. तोपर्यंत अक्षय करमरकर हा अबोलीला मदत करणारा हॉस्पिटलमधला माणूस म्हणजे अबोलीचा मित्र, तो अबोलीला सांगत असतो, अबोली अगं तू म्हटल्याप्रमाणे मी तुला मदत केली, पण तो बहुरूपी इकडे आतमध्ये रूममध्ये आला होता, तर त्याला रूममध्येच लॉक करून अंकुश सरांच्या समोर तू सत्य का नाही आणलंस? हा कसला ससे मांजराचा खेळ चाललेला आहे, मला काही पटत नाही. अबोली, त्याला पकडून ताब्यात द्यायचं ना पोलिसांच्या, म्हणजे हा खेळ संपला असता. यावरती अबोली म्हणते, त्याला पकडून देणं खूप सोपं आहे, पण तुला माहिती आहे का तो साधासुद्धा माणूसच नाहीये, तो या सगळ्यामधून सुद्धा सुटून जाईल आणि वेगळं कोणतं रूप घेऊन समोर येईल ना माहीत नाहीये. आणि मला फक्त त्याला पकडून देणं हा हेतू नाहीये, मला त्याच्याबद्दलची सगळी डिटेलमध्ये माहिती पाहिजे. म्हणजे ना ही कार्तिकी कोण आहे हे मला समजलंय, पण कार्तिकीसाठी तो हे सगळं का करतोय किंवा त्याचा काय भूतकाळ आहे, कार्तिकी त्याला कशी भेटली आणि ही व्यक्ती जर कार्तिकी होती तर हे शक्यच नाहीये. माझ्या डोक्यामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न तो ज्या वेळेला स्वतःहून सांगेल तेव्हा सुटतील, तोपर्यंत त्याला संशय पण यायला नको की आपण त्याला पकडण्याचा प्लॅनिंग करतोय. त्याला असं वाटलं पाहिजे की आपण त्याला खेळवतोय आणि त्याच ह्याच्यामध्ये फ्लोमध्ये त्याने सगळं सत्य सांगून टाकलं पाहिजे नक्की काय घडलंय ते. आणि यासाठी माझा हा हे आहे, नाहीतर तो आता पकडला जाईल, परत काहीतरी बहाणा करून सुटेल आणि परत पुन्हा येईल सगळ्यांना त्रास द्यायला. यावरती आता इकडे अक्षय म्हणतो, ठीक आहे तू म्हणतेस ते तुझं म्हणणं बरोबर आहे, पण मला वाटते मला अंकुश सरांसोबत बोलून त्यांना काहीतरी क्लिअरिटी द्यायला पाहिजे. आज मी त्यांना फोन करून माझ्या घरी बोलवतो आणि बोलून घेतो. अबोली म्हणते, ठीक आहे तू त्यांच्यासोबत बोलून घे. मग ताबडतोब अक्षय बाहेर येतो आणि अंकुशला कॉल करतो. अंकुश सर, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अंकुश म्हणतो, खरं तर मला पण तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती अक्षय म्हणतो, ठीक आहे आज तुम्ही माझ्या घरी येऊ शकाल का? अंकुश म्हणतो, ठीक आहे मी तुमच्याकडे येतो. असं म्हणत आता ॲड्रेस घेत लगेचच अंकुश अक्षयच्या घरी जाण्यासाठी निघतो. हे सगळं आता इकडे उभा असलेला बहुरूपी ऐकत असतो. बहुरूप्याला पकडण्यासाठीच रचलेला हा पूर्णपणे ट्रॅप असतो. बहुरूपी ऐकतो आणि त्याला समजतं की अबोलीला हॉस्पिटलमध्ये मदत करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून हीच व्यक्ती आहे. मग बहुरूपी सज्ज होतो आणि आता आपला चंबू गबाळ उचलून तो आता अक्षयच्या घरी निघतो. तोपर्यंत अंकुश सांगत असतो, हे बघ क्रिश, मी ना जरा हॉस्पिटलमध्ये ते एक डॉक्टर आहेत ना अक्षय म्हणून त्यांना भेटायला निघालोय, त्यांनी मला बोलवलेलं आहे, काहीतरी अबोलीच्या संदर्भात त्यांना मला माहिती सांगायची आहे. क्रिश म्हणतो ठीक आहे. यावरती अंकुश म्हणतो, पण या सगळ्याकडे ना मला अबोलीच्या दृष्टीने विचार करायला पाहिजे. हा एक ॲड्रेस सांगतोय मी तुला, म्हणजे मोठ्या चौकातून डावीकडे वळायचं, म्हणजे अबोलीने जो गुहेचा ॲड्रेस सांगितलेला असतो तो अंकुश ॲड्रेस क्रिशला सांगतो आणि म्हणतो या ठिकाणाचा पत्ता शोध, म्हणजे हे दुकान असेल, हे गोडाऊन असेल, कोणत्या व्यक्तीचं घर असेल, मला खरंच माहीत नाही आहे, पण हा तू पत्ता शोधण्याचा प्रयत्न कर. क्रिश म्हणतो, सर तुम्ही ज्या व्यक्तीकडून पत्ता घेतलात ना त्याच्याकडून डायरेक्ट पोस्टल ॲड्रेस का नाही मागितलात? यावरती क्रिशला अंकुश म्हणतो, हा ॲड्रेस मला अबोलीने फ्लोमध्ये बोलताना दिलाय, काय तिच्या मनात आहे हे कळत नाहीये, पण अबोलीच्या डोक्यावर परिणाम नाही हे मात्र खरं. क्रिश तू हा ॲड्रेस शोध आणि मला कळव काय ते.
तोपर्यंत इकडे अबोली अक्षयला कॉल करत असते आणि सांगते, अक्षय काय झालं, सरांसोबत तुझं बोलणं झालं का? अक्षयच्या दारावरती बेल वाजते. तो म्हणतो, अबोली फोन ठेव, बहुतेक सरच आलेले आहेत. आणि तो दार उघडतो, तो तिकडे बहुरूपी असतो. बहुरूपी चिडलेला असतो आणि तो म्हणतो, तू अबोलीला मदत करणार का? तुझाच खेळ मी खतम करतो. असं म्हणत बहुरूपी अक्षयचा गळा धरतो. तिथपर्यंत तिथे आता अंकुशची एंट्री झालेली असते. अंकुश येतो, पण तोपर्यंत बहुरूप्याने अक्षयला बेशुद्ध करून खाली मोठ्या बेडच्या खाली ढकलण्यामध्ये यशस्वी झालेला असतो. अंकुश दार वाजवतो, पण दार काही उघडलं जात नाहीये. बेल वाजते, आत कुणी आहे का कळत नाही. मग अंकुश दार उघडून आत येतो. तोपर्यंत बहुरूपी पळालेला असतो आणि सगळीकडे अंधार असतो. मग अंकुश विचार करतो, काहीतरी करून त्यांना कॉल करून बघूया का ते कुठे आहेत. म्हणून अंकुश कॉल करतो तर फोन स्विच ऑफ असतो आणि त्याच रूममध्ये अक्षयला बेडखाली ठेवलेलं असतं. हे लाईट्स ऑफ असल्यामुळे अंकुशला काही दिसत नाही, बहुरूपी लपलेलं दिसत नाही आणि बहुतेक अक्षय कुठेतरी बाहेर गेलाय असा विचार करत आता अंकुश शोधण्याचा प्रयत्न करतो किंवा थांबण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत रमाचा कॉल येतो. रमाचा कॉल आल्यावरती रमा सांगते, अंकुश अरे हॉस्पिटलमधून कॉल आला होता, तुला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये बोलवलंय. मग ताबडतोब अंकुश आता हॉस्पिटलमध्ये निघतो. इकडे अबोली अक्षयची वाट पाहत असते. तितक्यात बहुरूपी अक्षय बनून तिकडे येतो. अबोली म्हणते, अक्षय काय झालं, अंकुश सर भेटले होते का, काय बोलले ते? यावरती बहुरूप्याला बघून अबोली सुद्धा थोडीशी हादरते. तू इथे कसा? यावरती बहुरूपी म्हणतो, अच्छा म्हणजे मला हे करण्यासाठी ट्रॅप रचला होतास का आणि तुला मदत करणारा तो अक्षय होता का? त्याचा पण खेळ तमाम केलाय आणि तुझा पण खेळ आता तमाम होणार, असं म्हणत अबोलीच्या डोक्यावरती जोरदार वार करत तो तिला खाली पाडतो. अबोली बेशुद्ध होते आणि पूर्णपणे कोसळते. बहुरूप्याला वाटतं की आपण यशस्वी झालो, पण इथूनच अबोलीची खरी खेळी सुरू होते. इकडे तोपर्यंत घरामध्ये रमा, आजी आणि राघू असताना दार वाजतं. धावत पळत रमा दार उघडते तर अबोली आलेली असते. अबोली म्हणते, बहुरूपी माझा पाठलाग करतोय, तो बहुरूपी माझा पाठलाग करतोय. मग रमा सांगते, राघू बघ जा बरं बाहेर कोण आहे. अबोली एका ठिकाणी येऊन बस आणि सांगते, बहुरूपी माझा पाठलाग करतोय, तुम्ही ना सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवा, मला खरंच काही झालेलं नाहीये, मी व्यवस्थित आहे, माझ्या डोक्यावरती परिणाम नाही झाला. आजी अगं माझ्या डोक्यावरती परिणाम नाही झाला, मी व्यवस्थित आहे. राघू तू घाबरू नकोस बरं, हे बघ माझ्या डोक्यावर परिणाम नाही झालाय. तितक्यात रमा आता अक्षय अंकुशला फोन लावायला काढते. मग मात्र अबोली चिडते आणि का अंकुश सरांना फोन करताय असं म्हणत रमाचा मोबाईल खाली टाकते. आणि आता रमा विचार करते, काय झालंय हिला? अबोली म्हणते, तुम्ही अंकुश सरांना फोन का करताय? तुम्हाला पण असं वाटतंय का की मी वेडी आहे, माझ्या डोक्यावर परिणाम झालाय? मी सांगते ना डोक्यावर परिणाम नाही झाला, असं म्हणत अबोली रमाचा फोन खाली फेकून देते. हातामध्ये चाकू घेते आणि म्हणते, मी मला स्वतःलाच संपवेन, तुमचा विश्वास नाहीये ना, असं म्हणत चाकू हातात घेत अबोली स्वतःच्याच पोटात खुपसून घेते आणि हे रमाचं स्वप्न असतं. रमा स्वप्नातून जागी होते. तिला राघू आणि आजी सावरते. रमा म्हणते, मी खूप भयानक स्वप्न पाहिलं. तितक्या तिकडे अंकुशला क्रिशचा कॉल येतो. अंकुश सांगतो, सर अहो तुम्ही मला सांगितलेल्या ॲड्रेसवरतीच मी चाललेलो आहे. यावरती अंकुश म्हणतो, अरे इकडे अक्षय नाही आहे, म्हणजे मी त्याच्या घरी आलो होतो. क्रिश म्हणतो, तो हॉस्पिटलला असेल, तुम्ही पोहोचा बरं हॉस्पिटलमध्ये. अंकुश म्हणतो, ठीक आहे. तितक्यात अंकुशला नर्सचा कॉल येतो आणि ती सांगते, अबोलीला शॉक ट्रीटमेंट द्यायची आहे, तुम्ही या लवकर. मग अंकुश धावत पळत हॉस्पिटलमध्ये निघतो. तोपर्यंत बहुरूपी आलेला असतो आणि तो सांगतो, आत्तापर्यंत तुझ्या अंकुशला घेऊन आमची माणसं दारू पाजून माझ्या अड्ड्यावरती घेऊन गेली असतील. तुझ्या अंकुशचा खेळ खतम झालाय. तुझ्यासोबत जे कुणी आहेत त्या सगळ्यांचा खेळ खतम. तू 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 आणि तुझ्या अंकुशने माझ्या कार्तिकीला माझ्यापासून लांब केलंय. अबोली म्हणते, कार्तिकी कोण आहे मला समजलंय. यावरती बहुरूपी म्हणतो, हो, पण तुमच्यामुळे माझी कार्तिकी माझ्यापासून लांब झाली. असं म्हणत बहुरूपी अबोलीला आता खाली कोसळतो. पण हा सगळा आता अंकुश अबोलीचा ट्रॅप असतो. आता त्याच्या नेहमीच्या ठिकाणी बहुरूप्याने वेश बदलत अंकुशला नेऊन ठेवलेलं असतं. वरून मोठा दगड सोडलेला असतो आणि त्याच वेळेला अंकुशवरती दगड पाडणार तितक्यात अबोली येते, अंकुशला बाजूला करते आणि दोघांनी मिळून बहुरूप्याला पकडण्यासाठी रचलेला डाव आता बहुरूप्याच्या समोर येतो. बहुरूपी या डावामध्ये अडकलेला असतो आणि तो चांगलाच हादरतो.